न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
संगमनेरमध्ये पार पडणाऱ्या शिवजयंतीची मिरवणूक काढण्यावरून शिवसेना ठाकरे गट आणि शिवसेना शिंदे गट यांच्यामध्ये जोरदार हमरी तुमरी वादावादी धक्काबुक्की झाल्याने शांतता समितीच्या बैठकीत काही काळ गोंधळ होऊन तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. शिवजयंती मिरवणुकीनिमित्त प्रांत कार्यालयाच्या हॉलमध्ये बोलावण्यात आलेल्या शांतता समितीच्या बैठकीमध्ये दोन्ही शिवसेनेच्या गटांमध्ये राडा झाला. मिरवणूक आधी कोणी काढायची, कोणाच्या मिरवणुकीला परवानगी पाहिजे यावरून पदाधिकारी कार्यकर्त्यांमध्ये शाब्दिक बाचाबाची, धक्काबुक्की झाले. संगमनेर उपविभागाचे उपविभागीय police अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे आणि संगमनेर शहर police स्टेशनचे police निरीक्षक रवींद्र देशमुख यांनी कडक भूमिका घेतल्याचे दोन्ही गटांना समजल्यानंतर शांतता समितीच्या बैठकीत शांतता निर्माण झाली. तिथीनुसार शिवजयंती साजरी करण्याची प्रथा शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार संगमनेरमध्ये प्रथम सुरू करण्यात आली. ही शिवजयंतीची मिरवणूक शिवसेनेच्या वतीने सालाबादप्रमाणे आणि पारंपरिक पद्धतीने नगरपालिकेपासून सायंकाळी काढण्यात येते. मागील दोन वर्षांपासून शिवसेना शिंदे गट यात आक्रमक झाला असून आम्हालाही परवानगी मिळावी अशी मागणी ते करत आहेत. काही दिवसांपासून दोन्ही गटांमध्ये नेहमीच वाद होतात. यावेळी असाच वाद निर्माण झाला. त्यामुळे शांतता समितीत काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. संगमनेर शहर हे शांततेचे शहर म्हणून ओळखले जाते, परंतु सत्ता बदलानंतर या शहरात नेहमीच दोन गटांमध्ये हमरी तुमरी पाहायला मिळते. शिवसेनेच्या दोन्ही गटांमध्ये झालेला हा गोंधळ police उपअधीक्षक कुणाल सोनवणे यांच्यासमोर झाल्याने संतप्त झालेल्या उपअधीक्षकांनी बैठकीला आलेल्या सर्वांना चांगले सुनावले. कोणाचेही पक्षीय मतभेद, गटतट शिवजयंतीसारख्या मिरवणुकीत सहन केले जाणार नाहीत. असे वाद करून जर शहराच्या शांतता आणि सुव्यवस्थेला धक्का पोहोचणार असाल तर सर्वांवर कायदेशीर कारवाई केली जाईल. त्यामुळे इथून पुढे कोणाची गय न करता कारवाई केली जाईल असा इशारा त्यांनी यावेळी शांतता समितीच्या बैठकीत बोलताना दिला.
तर त्याला काहीतरी अर्थ असतो. मग नाव त्याचं शांतता कमिटी आहे. तर हे आता जो तुमचं जे वागणं होतं त्याला धरून बिलकुल नव्हतं दोन्ही साईडचं, त्यामुळे असं वागणं अपेक्षित नाहीये. शांतता कमी कमिटी जी आहे ती जी आर नुसार स्थापन होते तुमच्या माहितीसाठी. त्या कमिटीमध्ये जे लोकप्रतिनिधी असतात ते असतात. शहरामधले ज्यांना इच्छा आहे की या शहरामध्ये शांतता नांदावी, कुठल्या प्रकारचे वाद होऊ नये, विशेषतः एखादा काही कम्युनल इन्सिडन्स होतो, काही तेढ निर्माण होते, एखादा काहीतरी प्रसंग निर्माण होतो, त्यामध्ये शांतता समिती सदस्यांची जबाबदारी ही असते की त्यांनी पुढे येऊन हा वाद कसा निवडेल याच्याकडे बघायचं असतं, ना की तो वाद कसा वाढेल.
त्यामुळे इथे बसलात तर ते जबाबदारी म्हणून तुम्ही बसायला पाहिजे. काहीतरी उगाच गोंधळ घालायचा, काहीतरी वाद करायचे, हा बिलकुल उद्देश या समितीचा नसतो. कुठल्याही स्वरूपाची राजकीय समिती नसते. इथे येताना आपल्या राजकीय अजेंडा बाजूला ठेवून यायचं असतं. एकच उद्देश फक्त की शांतता राखण्यासाठी आपण या कमिटीमध्ये बसलेलो आहे, तर सरळ इथे यायचं नाही, बरोबर आहे. याच्यामध्ये वकील लोक असतात, डॉक्टर लोक असतात, फक्त फक्त राजकीय लोक नसतात त्याच्यामध्ये. जे बिगर राजकीय स्वरूपाची कमिटी असते. आणि ह्याच्यामध्ये काही वेळा आपण जे गोंधळ करणारे आहेत त्यांना सुद्धा समाविष्ट करून घेतो. म्हणजे काही वेळा असं असतं ना, वर्गातला एखादा खोडकर मुलगा असतो, त्याला आपण मॉनिटर बनवतो, त्याप्रमाणे अशा सदस्यांना पण आपण सामील करून घेतो. त्याची पण मग ती जबाबदारी वाढते की आपण काय ते गोंधळ करायचा नाहीये आणि या गावाच्या शांततेसाठी प्रयत्न करायचे आहे. आता यापूर्वी पण तुम्ही आता बरेचसे आता नवीन इथे लोक आहेत, काही जुनी जाणती सुद्धा लोक आहेत, त्यांना माहिती आहे की यापूर्वी काय झालेलं आहे, कशा प्रकारचे गुन्हे दाखल झालेले आहेत, त्यानंतर कसे त्यांना त्याचे परिणाम भोगायला लागलेले आहेत आणि मग कसे लोकांचे करिअर बर्बाद झाले, कसे कोर्ट कचेऱ्या करायला लागल्या, हे सगळं तुम्ही इतिहास पण तुम्हाला माहिती असेलच, तर जाणून पण घ्यायला पाहिजे सगळ्यांनी. आणि पद समजा आपल्याला मिळालं एखादं राजकीय, तर जबाबदारी त्याची पण आपण खांद्यावर घेतली पाहिजे. जयंती साजरी करायची आहे, त्यामागचा त्यांचा विचारांचा जागर करायचा आहे, तरुणांपुढे जो काही आदर्श आहे तो घालून द्यायचा आहे. पण त्याला काही वेगळं स्वरूप लागलं तर मग ते शिवाजी महाराजांच्या विचारांशी प्रतारणा केल्यासारखं होईल, हे लक्षात घ्या. मावळ्यांमध्ये कधी फूट पडली आहे काय शिवाजी महाराजांच्या? त्यामुळे ते असं समजा काय गालबोट लागला तर मग ते पूर्णपणे शिवाजी महाराजांच्या विचाराच्या विरोधी जाणार. हे सगळ्यांनी याची जबाबदारी आणि भान बाळगायचं आहे. आणि कुठल्या ठिकाणी कसं वागायचं याचं सुद्धा आपल्याला एक जाणीव पाहिजे. त्या दृष्टीने सगळ्यांनी जबाबदारी आणि प्रयत्न करायचे आहेत. आणि हे सगळं व्यवस्थितपणे पार सुद्धा पडेल जर तुम्ही police प्रशासनाच्या किंवा आपल्या संपूर्ण प्रशासनाच्या सूचना आहेत त्याचं तुम्ही पालन केलं तर. त्यामुळे ह्या सूचना तुम्ही पालन करायच्या आहेत.
शांतता समितीची बैठक शांततेसाठी असते, वाद न करण्यासाठी असते. त्यामुळे कोणीही वाद न करता छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आचरण सर्वसामान्य जनतेपर्यंत चांगल्या पद्धतीने कसे पोहोचेल यासाठी प्रयत्न करावेत, असे आवाहन देखील त्यांनी केले. शिवजयंती मिरवणूक सर्वांनी एकत्र येऊन साजरी केली पाहिजे, परंतु सध्या संगमनेर शहरातील वातावरण हे चांगल्या प्रकारे तापलेले दिसते. कोणत्या ना कोणत्या कारणावरून या दोन्ही गटात वाद होत असतात. मात्र संगमनेर शहराची शांतता सर्वांनी अबाधित ठेवायला हवी, असे प्रशासनाकडून सांगण्यात आलंय. न्यूज सुपर साठी दिनेश बांगर, संगमनेर.